मी ट्रेनमध्ये बसलो असताना ते पिशवी माझ्या हातात होती. त्या पिशवीमधून अशी एक वाईट शक्ती माझ्या अशी डोळे मिटले की ते असं दिसायचं की असं तो समोरच्या माणसाला मला स्वतःला वरबडतोय आणि रक्त काढतो. डोळे उघडले की काय दिसायचं नाही, असा भास होत होता. तरी पण मी ती पिशवी घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर एक 9-9:30ला मी घरी पोचलो. त्याचवेळी मला एक अर्ध्या तासामध्ये मला माझ्या गुरु सुधाकर भाऊ यांचा मला एक फोन आला की महादेव तू काय आणलंस? तर मी चकित झालो की मी काय आणलं, माझ्या लक्षात येईना, तू काहीतरी बरोबर घेऊन आलायस. हो बोललो, मी नातेवाईकीने मला एक नारळ दिला, नारळाचं रोपटं आहे ते गावाला न्यायचं, ते घेऊन आलो. ते ताबडतोब जिथं होतं त्या जागेवर जाऊ दे. तो बोललो का भाऊ? ती वाईट शक्ती आहे.
नमस्कार, मी विकास पाटील. स्वामी तूच सखा रे भाग-2. आज आपण आलो आहोत स्वामींचे निस्सीम भक्त न्यू पनवेल येथील महादेव बुकम यांच्या घरी आपण आलो आहोत. कोणताही वेळ आपण दौडता नाही, आपण आपल्या चर्चेला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, स्वामी तूच सखा रे भाग दुसरामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम मी स्वामी तूच सखा रे या मालिकेबद्दल सांगायचं म्हणजे स्वामी समर्थ म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, पण भक्त म्हणतो स्वामी तूच सखा रे. या भावा याच्यामध्ये भाव दडलेला आहे आणि हे नाव देण्यासाठी स्वामींचीच कृपा किंवा किमया असू शकते, म्हणून हे नाव या मालिकेला दिलं गेलं, स्वामी तूच सखा रे. आणि या मालिकेमध्ये मला एक स्वामी सेवकाला माझे अनुभव सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
सर, सगळ्यात अगोदर आम्हाला तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्यायची आहे.
मी महादेव आनंदा बुकम, राहणार नवीन पनवेल. मी रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मॅनेजर या पोस्टवरती काम करतो आणि माझा परिवार म्हणजे माझे स्वामी आणि मी आणि माझी पत्नी माधवी, मुलगी रुजुता आणि मुलगा मंथन. रुजुताचं ह्याच वर्षी 2025 साली लग्न झालं. तिला शिरूर येथे लगड यांच्या घराण्यामध्ये दिली. तिचे मिस्टर इंडियन नेव्हीमध्ये आहेत आणि ती स्वामींच्या कृपेने ती कोइंबतूर येथे तिचा संसार तिने थाटला आहे. तसंच माझा मुलगा मंथन तोही IT engineer झालेला आहे.
असा हा माझा परिवार सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सुरळीत चालू आहे.
सर, तुम्ही स्वामींचे निस्सीम भक्त आहात. तुम्ही स्वामींचा मार्ग कधीपासून स्वीकारला आहात?
1989 साली मी एक 18 वर्षाचा असेल त्यावेळी मला गुरुचरित्राचं पारायण करायला लागलं होतं. त्याचं कारण असं आहे की माझा भाऊ नितीन हा एक 7-8 वर्षाचा असेल, तो आजारी होता. तर मला एक चांगल्या व्यक्तीने सांगितले की एक गुरुचरित्राचं पारायण कर. त्याप्रमाणे ते मी कडक पारायण केलं आणि थोड्या दिवसात माझ्या भावाची तब्येत चांगली झाली. नंतर माझ्या बँकेतील सहकारी नितीन जाधव साहेब यांनी मला अंबरनाथच्या मठात घेऊन गेले. अंबरनाथला एक मठ आहे, तिथे आम्ही जायला लागलो. दर गुरुवारी आम्ही आरतीला जात होतो. त्याच्यानंतर पनवेलमध्ये एक मठ आहे असा मला एक भास होत होता आणि तो स्वप्नात दिसत होता की औदुंबराला प्रदक्षिणा मारून आपण त्या स्वामींची दर्शन घेतोय, मोठी फ्रेम आहे, चौथरा आहे, असा मला एक साक्षात्कार स्वप्नामध्ये दिसायचा. एक दिवस असं झाला की माझ्या बँकेतील दुसरा एक सहकारी ययाती आठवणे, त्यांनी मला सुचवलं की अशा अशा ठिकाणी एक मठ आहे. मी त्याप्रमाणे त्या मठात गेलो. मठात गेल्यानंतर मला जो समोर मी बघितलं तो साक्षात मला जो मठ स्वप्नात दिसायचा तोच मठ समोर मला दिसला. मी तिथे नतमस्तक झालो, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या मठामध्ये नेहमी जायला लागलो. त्याच्यात मी सेवेमध्ये पण रुजू झालो. सेवा करत असताना 4-5 वर्ष अशी गेली आणि मला भाऊंनी अनुग्रह दिला. त्यांच्या घरामध्ये मी इतका वावरलो की त्यांच्या मुलासारखाच मी त्यांच्या घरामध्ये होतो. त्यांनी तशी मला वागणूक दिली आणि मला पहिला अनुग्रह त्यांनी दिला. आणि त्याच्यानंतर मी तिथे निस्वार्थ सेवा, निस्वार्थ भक्ती करत राहिलो आणि तेव्हापासून मला ती स्वामींची ओढ लागली आणि भक्ती मार्गाला लागलो.
सर, आज आपण बघितले की खूप भक्त आहेत, खूप देवाचे भक्त आहेत आणि प्रत्येक जण वेगवेगळी सेवा करत असतो आणि अशा वेळी आपण स्वामींचीच का निवड केली?
खरं म्हणजे मी स्वामींना निवडले नाही, स्वामींनी मला निवडले. कारण काहीतरी गेल्या जन्माची पुण्याई असेल, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद असेल, तो ह्या जन्मी फळाला आला आणि स्वामींचीच कृपा असेल की या स्वामी सेवेत रुजू हो आणि मी तो स्वामी सेवामध्ये रुजू झालो. स्वामी हे कृपा सागर आहे, सर्व देवतांचे देव आहे, सरकारांचं सरकार आहे.
म्हणून श्री स्वामी समर्थ असे म्हणतात त्यांना. म्हणून हे स्वामी समर्थांचे जे नाव ओठावर आलं की एक भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशी एक शक्ती पाठीशी उभी आहे असं वाटतं. म्हणून मी स्वामी समर्थांच्या भक्तिमार्गात जोडलो गेलो.
तुमच्या गुरूंबद्दल आमच्या स्वामी भक्तांना थोडक्यात माहिती सांगा.
हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. गुरु, माझे गुरु स्वामी समर्थ मठ गावदेवी पाडा पनवेल येथे मठाधिपती श्री श्री 108 महंत श्री सुधाकरदासजी घरत हे माझे गुरु. माझं भाग्य इतकं आहे की श्री स्वामी समर्थ गुरु संप्रदाय यामधील गुरुपरंपरेमध्ये मी या महाराजांचा मी शिष्य झालो आहे. गुरुपरंपरा म्हणजे श्री स्वामी समर्थ दत्त संप्रदायामध्ये श्री स्वामी समर्थांचे पहिले पूर्ण कृपांकित शिष्य म्हणजे श्रीकृष्ण सरस्वती महाराज, कुंभार गल्ली, कोल्हापूर. त्यांना कुंभार स्वामी दत्त महाराज अशी ओळख आहे. नंतर त्यानंतर त्यांचे शिष्य नामदेवनाथ महाराज, तेही कोल्हापूरचेच. नंतर त्यांचे शिष्य सद्गुरू श्री नाना महाराज परांजपे लोणावळा यांनी विश्व कल्याण केंद्र स्थापन करून पनवेलमध्ये आपटाफाटा येथे निसर्गरम्य ठिकाणी असा स्वामी समर्थांचा मठ बांधला. आणि यांचे शिष्य माझे गुरु म्हणजे सुधाकरदासजी घरत. आणि या माझ्या गुरूंनी या दत्त संप्रदायामधील माझं भाग्य इतकं लाभलं की त्यांनी मला अनुग्रह दिला, मला गुरुमंत्र दिला आणि पहिला शिष्य बनण्याचा मला बहुमान दिला. म्हणून त्यांचं मी भाऊंच्या आभारी आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सेवा पाहून मी त्यांच्यानंतर मी त्यांच्या सेवेतच रुजू झालो, गुरुचरणावरती नतमस्तक झालो.
सर, तुम्ही गेली कित्येक वर्ष तुमच्या गुरूंसोबत सहवासात आहात आणि तुमच्या गुरूंच्या सोबत असल्यानंतर तुम्ही गुरूंसोबत कधी भ्रमंती केली आहे का? आणि त्या भ्रमंतीतून तुम्हाला कधी देवाची प्रचिती आली आहे का?
पनवेलमध्ये गावदेवीपाडा येथे श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे आणि या मठाचे मठाधिपती श्री श्री महंत श्री सुधाकरदासजी घरत हे मठाधिपती, हे माझे गुरु. यांच्याबरोबर मी खूप दर्शनं फिरलो, भ्रमंती केली. पंढरपूरनं आम्ही पनवेलला येत होतो. आम्ही नेहमी भ्रमंती करत असताना आमच्याबरोबर भजनाची मंडळी असायची बरोबर, पकवाज, तबला, सर्व पेटी असायची बरोबर. आम्ही आमचे गुरूंचे गुरु असताना देहू आळंदी, पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर अशा ठिकाणी भजनं केलेली आहेत. नाना महाराज पण बरोबर असायचे. आणि अशा भ्रमंतीमध्ये आम्हाला एक किस्सा मला आठवतोय. नाना महाराजांनी सांगितलं भाऊंना की पंढरपूरनं जाताना मासनूर म्हणून एक गाव लागेल, त्या मासनूर गावामध्ये जा आणि तिथं दर्शन घ्या आणि मग पुढे जा.
तर त्याप्रमाणे आमच्या गुरु भाऊ महाराजांनी सांगितलं की आपल्याला मासनूरला थांबायचं, मंगळवेढ्याजवळ ते मासनूर म्हणून गाव आहे. तर आम्हाला रात्री एक 9:30 वाजले तिथे जायला. एक तिथं एक भयान असं मंदिर जंगलमध्ये होतं, नदीचं पात्र असं खूप मोठं पात्र असं, माणसं एवढे त्याच्यामध्ये मासे दिसत होते त्या रात्री. त्या मंदिराजवळ गेल्यानंतर ते मंदिर बंद झालं होतं. त्या पुजाऱ्याने सांगितलं की नाही, एकदा मंदिर बंद झालं की ते पुन्हा उघडलं जात नाही, हे शिवमंदिर आहे त्याच्यामुळे हे उघडलं जात नाही. भाऊंची आणि त्या पुजाऱ्याबद्दल बरोबर एक थोडीशी चर्चा झाल्यानंतर तो पुजारी तयार झाला की ठीक आहे, मी तुम्हाला उघडून देतो. त्याप्रमाणे आम्ही दर्शनाला आम्ही सर्वजण एक 10 माणसं तरी आमच्याबरोबर असतील, सेवेकरी, आमचे मठातले सेवेकरी, भजन मंडळी. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर भाऊ सर्व दर्शन घेतलं. शिवाची पिंडी, मोठी पिंडी होती, त्याच्यावरती मोठी मिशी, मोठे डोळे आणि डोक्यावरती रुद्राक्षाच्या माळा आणि फेटा, अशा प्रकारे ती शिवाची पिंडी दिसत होती समोर. भाऊंच्या मनात काहीतरी आलं की नाही, आपण जरा एक इथे नामस्मरण, नामाचं घोष करूया, म्हणून त्यांनी आम्हाला सर्वांना पिंडीच्या बाजूने बसवलं आणि मला सांगितलं की तू फक्त एकट्याने डोळे उघडून बसायचं, तू फक्त एकटाच बस, बाकी सगळ्यांनी डोळे बंद करा. आणि आमच्या गुरु महाराजांनी त्याचा ओंकार सुरू केला. ओंकार इतका 15 मिनिटं चालू होता की सगळ्यांच्या अंगावर तर काटे आलेच होते त्या ओंकार ध्वनीने. मी डोळ्यासमोर माझ्या ती शिवाची पिंडी टोटल अशी हलताना दिसायला लागली मला. मी घाबरलो, मी थांबवणार कसं काय? मी अक्षरशः ती पिंडी अशी फेटा असा डुलतोय, शिवाची पिंडी डुलते. त्याप्रमाणे मी भाऊंच्या मांडीवरती हात ठेवला, भाऊ थांबले. थांबल्यानंतर मग बोललो, आता हे उठायचे. मी घाबरलो होतो, मला अंग असं तापलं होतं, माझं अंगामध्ये हीट झाली होती. मी थोडा त्यांना सांगितलं की असं असं मला जाणवलं, तर त्यांनी थांब म्हणाले, जरा आपण पुजाऱ्याला बोलू. त्यांनी पुजाऱ्याला बोलवलं. पुजाऱ्याला विचारलं की याचा इतिहास आम्हाला सांगाल का, काय आहे तो? कारण मी त्यांना सांगितलं की मला हे असं असं दिसलं. तर पुजारी तिथं जागेवर बसला आणि भाऊंच्या पाया पडला पाहिजे. म्हणाले हो, हे साक्षात हे शिवाची लिंग पाण्यावर तरंगत होतं पूर्वी, आणि ह्याचा मग नंतर पुढे उद्धार केला. पण त्यावेळी औरंगजेब त्या शिवाच्या पिंडीवरती मांस टाकायचा बाटवण्यासाठी. ते मांस टाकल्यानंतर त्याचं फुलं व्हायची, इतिहास लोक सांगतात. त्या म्हणून त्यावेळेपासून त्या गावाला मासनूर म्हणून नाव पडलं, म्हणजे मासाचं नूर व्हायचं. खूप वेळा त्यांनी प्रयत्न केले औरंगजेबाने ते बाटवण्याचं, पण त्याला काय ते जमलं नाही. त्याच्यानंतर त्याचं मंदिरामध्ये उद्धार केला आणि त्याचं मंदिर बांधलं गेलं. आणि ही जी तुम्हाला समोर दिसलं ती सत्य घटना आहे. त्याप्रमाणे मी साक्षात माझ्या गुरुमुळे मी तो देव पाहिला. जेव्हा गुरुला शिष्याची काळजी असते याचा एक किस्सा मी मला सांगायचा वाटतं. किस्सा असा झाला की मी मुंबईला माझ्या आमच्या नातेवाईकांच्याकडे गेलो होतो. त्या नातेवाईकांनी मला एक नारळाचं रोपटं वाढलं होतं, म्हणून ते म्हणाले की गावाला घेऊन जा, मग आपल्या परड्यामध्ये नारळाचं झाड लावता येईल. त्याप्रमाणे मी ते नारळाचं झाड घेतलं आणि पनवेलला येत होतो. येत असताना मी ट्रेनमध्ये बसलो असताना ती पिशवी माझ्या हातात होती. त्या पिशवीमधून अशी एक वाईट शक्ती माझ्या अशी डोळे मिटले की ते असं दिसायचं की असं तो समोरच्या माणसाला मला स्वतःला वरबडतोय आणि रक्त गाळतोय. डोळे उघडले की काय दिसायचं असा भास होत होता. तरी पण मी ती पिशवी घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर एक 9-9:30 मी घरी पोचलो. त्याचवेळी मला एक अर्ध्या तासामध्ये मला माझ्या गुरु सुधाकर भाऊ यांचा मला एक फोन आला की महादेव तू काय आणलंस? तर मी चकित झालो की मी काय आणलं, माझ्या लक्षात येईना, तू काहीतरी बरोबर घेऊन आलायस. हो बोललो, मी नातेवाईकीने मला एक नारळ दिलाय, नारळाचं रोपटं आहे, ते गावाला न्यायचं, ते घेऊन आलो. ते ताबडतोब जिथं होतं त्या जागेवर जाऊ दे. तो बोललो का भाऊ? ती वाईट शक्ती आहे, ती तुला त्रासदायक आहे, तर ती जिथे होती त्याच जागेवर जाऊ दे, तू काही तिथं ठेवू नकोस. त्याप्रमाणे मी माझ्या भावाला सकाळी मी ते नारळाचं रोपटं घेतलं आणि त्या नातेवाईकांच्या जाऊन घरी जिथं होतं तिथं दिलं. पण याच्यावरनं गुरु आपल्या शिष्याची किती काळजी घेतो याच्यावरून हे उदाहरण मी आपल्याला सांगायची इच्छा झाली. त्याचप्रमाणे दुसरा एक किस्सा असा आहे की एक निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये आम्ही असंच त्या प्रचारासाठी गेलो होतो एका गावामध्ये. त्या गावात गेलो असताना तिथं त्याचे आमचे जे विरोधक होते ते विरोधकांनी आम्हाला बघितलं, त्यांचा एक डाव त्यांनी हे केला की आम्हाला त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न करण्याचं हे केलं. माझ्या लक्षात आलं. तर त्याच्या अगोदर मला एक अर्धा तासापूर्वी माझ्या गुरुचा मला फोन आला होता की आजचा दिवस तुझा खराब आहे, सावध राहा.
माझ्याकडं लक्षात आलं नाही. त्या निवडणुकीत आम्ही त्या गावामध्ये गेलो, तिथून आम्ही त्या उमेदवाराची भेट घेतली आणि आम्ही एकत्र एका गाडीमध्ये बाहेर पडलो. गावाच्या वेशीवर आलो तर तेवढा समोर कोणाच्या हातात तलवार, कोणच्या हातात बॅट, कोणच्या हातात हॉकी स्टिक, अशी 10-12 पोरं आमच्या गाडीवरती आली. माझ्या बाजूला दोघंजणं बसले होते, त्या दोघांना पण कोंबड्यासारखे बाहेर काढले आणि त्यांना मारहाण केली. म्हणजे गाडीतल्या आमच्या सर्व माणसांना मारहाण झाली. मी दरवाजे लावून आतमध्ये स्वामी समर्थांना विनंती केली की स्वामी मला इथून सोडवा, पुन्हा असं परत कधी करणार येणार नाही. अक्षरशः ती लोकं मला बाहेरून गुरगुरत होती, मला बघत होती, पण कोणची हिंमत नाही झाली की दरवाजा उघडून मला बाहेर काढून मारण्याचं. आणि कसं तरी आम्ही ते त्यांना लोकांना मारले, ती लोकं निघून गेली. मग आम्ही बाहेर पडलो, त्यांना कशी तरी गाडीमध्ये बसले आणि ती गाडी आम्ही घेऊन आलो. म्हणजे गुरुनी सांगितलं की सावध राहा, त्यांना चाहूल लागली होती, पण त्यात साक्षात स्वामी पण येऊन तिथे मला वाचवले, त्याबद्दल मी स्वामींचे धन्यवाद देतो. अजून एक किस्सा माझ्या आयुष्यामध्ये आहे, तो म्हणजे आम्ही एकदा गाणगापूर येथे गेलो होतो. तेव्हा आमच्याकडे एक 20 माणसं तरी होतील, एवढी अशी भक्तगण आम्ही एकत्र गेलो होतो. गाणगापूर, अक्कलकोट असं दर्शन घेऊन आम्ही त्रिवेणी संगमावर गेलो होतो सकाळी. त्रिवेणी संगमावर गेल्यानंतर आम्ही त्रिवेणी संगमामध्ये सर्वांनी आंघोळ्या केल्या भक्तांनी. त्याच ओल्याच अंगाने आम्ही वरती औदुंबराच्या झाडाखाली आलो. आता तिथे सुधारणा झाली, पण त्यावेळी काही नव्हतं. तेव्हा औदुंबर तिथे पादुका होत्या औदुंबराच्या, त्या अजून आहेत तिथे. तिथे आम्ही गेलो नंतर भाऊंनी मग दूध आणायला सांगितलं, कारण त्यांना अभिषेक करायचा होता. मग तो अभिषेकासाठी आम्ही दूध आणलं, पाणी आणलं आणि तिथे अभिषेक त्या औदुंबराजवळ चालू केला. आमचे एक 20 माणसं आमच्या त्यांच्याबरोबर होती. त्याच्यानंतर खूप माणसं भक्तगण जमा झाले, अभिषेक चालू आहे आणि अभिषेक पाहण्यासाठी लोक खूप जमा झाले. त्यावेळी 2 कुत्रे आले आणि तिथे ते चाटायचे, भाऊ दूध टाकायचे, ते दूध चाटून साफ करायचे, पुन्हा भाऊ दूध टाकायचे, मंत्र करा बोलायचे. अशा प्रकारे तो प्रकार चालू असताना तरी 100 जणांची गर्दी वाढली. अशा गर्दीतून एक व्यक्ती अवधूत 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 करत वरडत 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 पुढ्यात आला. त्याच्या अगोदर भाऊंच्या गळ्यावरलं जे उपरणं होतं ते खाली पडलं होतं त्या गर्दीमध्ये. तर ते माझ्या गळ्यातलं मी उपरणं होतं, बोल भाऊ मीना उपरण्याचं कसं मंत्र, म्हणून मी माझ्या गळ्यातलं उपरणं काढून मी भाऊंच्या गळ्यात टाकलं होतं आणि ते मंत्र चालू होते. थोड्या वेळ तो व्यक्ती तिथे आली, अवधूत अवधूत करत समोर दोघा उभे राहिले. तेवढ्यात भाऊंनी चलाकीने पटकन दूध घेतलं आणि त्याच्या पायावर टाकलं, दोन्ही पायावर, आणि पाणी टाकलं. तेवढे भाऊंनी पटकन उभे राहिले, त्याच्या दूध टाकून समोर उभे राहिले. समोरासमोर त्यांची नजरानजर झाली. त्या व्यक्तीने स्वतःच्या अंगावरचं उपरणं ते त्यांच्या अंगावर टाकलं.
नंतर त्यांनी सांगितलं की ये मुझे दे दो. त्यांच्या गळ्यातलं उपरणं त्यांनी मागितलं. त्याप्रमाणे ते भाऊंनी स्वतःच्या गळ्यातलं उपरणं तो त्याच्या गळ्यात टाकलं आणि पुन्हा ती अवधूत अवधूत करून ती व्यक्ती उंच अशी होती, 8 फुटी उंच अशी, धोतर होतं, मळकट धोतर होतं, पंचा होता, जानवं होतं आणि ते उपरणं होतं, ते पण मळकटच होतं. ती गायब झाली त्या गर्दीमधून. मला बोलवलं भाऊंनी, समोर मी बाजूलाच होतो, मागे होतो. महादेव समोर ये, हा दत्तप्रसाद हा तुझ्यासाठी होता. त्यांनी ते स्वतःचं उपरणं ते माझ्या अंगावर टाकलं, हे तुझ्यासाठी येणार होते म्हणून हे सगळं झालं. आणि खरोखरच तो दत्तांचा प्रसाद मला मिळाला. त्याच्यानंतर तेच उपरणं मी माझ्या बरोबर ठेवायचो. भाऊंनी मला सांगितले की सतत तुझ्या जवळ ठेव, कुठेही बाहेर गेलास तरी तुझ्या बरोबर पाहिजे, पूजेला बसलास तरी तुझ्या बरोबर ठेवायचं. हा दत्त महाराजांची छाटी किंवा असं समज, त्याप्रमाणे ठेवली. त्याच्यानंतर मी ते नाना महाराजांकडे गेलो असताना नाना महाराजांना पण मी दाखवलं की नाना महाराज हे बघा, ही मला असं असं झालं. नाना महाराजांनी ती साक्षात ते म्हणाले हे खरोखर दत्तांचा प्रसाद आहे. स्वतः नाना महाराजांनी त्याच्यावरती ओम काढला, त्याला अष्टगंध लावला, अत्तर लावलं आणि ओम काढून पुन्हा माझ्या हातात दिलं आणि ते म्हणाले याचा सांभाळ कर, दत्त महाराजांनीच तुला दिलेला आहे, त्याचा सांभाळ कर. तेव्हापासून मी आजपर्यंत त्याचा सांभाळ करतोय. अजून एक किस्सा असा आहे की आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, जे श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचे शिष्य नामदेवनाथ महाराज यांच्या मठीवर आम्ही गेलो होतो. भाऊ आणि मी त्या मठावरती गेलो, बसलो, समोरच बसलो. त्यांचे ते अधिकारी पण तिथे बसले होते, त्यांचे वंशज, तेही पूजा अर्चा त्यांची चालू होती. भाऊंनी तिथे बसल्यानंतर ध्यान लावलं. त्यांना काहीतरी आज्ञा आली की ही माझी काठी तू घेऊन जा. त्या नामदेवनाथ महाराजांनी भाऊंना सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी थोड्या वेळाने भाऊंनी त्या तेथील ते जे वंशज होते पुजारी त्यांना सांगितले की मला आज्ञा आलेली आहे की माझी काठी घेऊन तू पनवेलच्या मठात घेऊन जा. तर त्याप्रमाणे मी कशी देणार तुम्हाला, मला काहीच माहीत नाही आहे आणि मी त्यांनी वापरलेली काठी मी तुम्हाला कशी देणार. तर भाऊंनी सांगितले विचारा. तर त्याप्रमाणे त्यांनी पण तिथे बसून एक 10 मिनटं त्यांनी ध्यान लावला आणि त्यांनाही आज्ञा आली की ही काठी पनवेलच्या मठात जाऊ दे. त्याप्रमाणे त्यांनी ती विधियुक्त त्याची पूजा करून ती काठी भाऊंच्या हातात दिली. म्हणाले मला आज्ञा आलेली आहे महाराजांची की ही काठी तुम्हाला द्यायची आणि ती पूजेला तुमच्या मठात ठेवायची. आणि तेव्हा ती काठी माझ्याकडे दिली भाऊंनी आणि ती काठी आम्ही घेऊन पनवेलच्या मठात आलो. असा एक भ्रमंतीमध्ये असे घडलेले असे अनेक किस्से आहेत की भ्रमंतीमध्ये खूप प्रचिती आलेली आहे त्याची. भाऊंच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते चमत्कारच.
स्वामींची सेवा करत असताना अनेकांना स्वामींची प्रचिती आलेली आहे. तुम्हाला असं कधी प्रचिती आलेली आहे का?
हो, नक्कीच. माझ्या आयुष्यात एक चांगलीच घटना घडलेली आहे, ती लक्षात राहील अशी. माझ्या आईला 2019 साली ब्रेन हॅमरेजचा अटॅक आला होता आणि अचानक झालं ते, म्हणजे चांगली हसती बोलती खेळती होती आणि अचानक तिला ब्रेन स्ट्रोक झाला. आम्ही मग पनवेलमध्ये आम्ही तिला फिरवली हॉस्पिटलमध्ये, पण कुठे न घेता त्यांनी सांगितलं डायरेक्ट मुंबईला न्यावे लागेल. मग आम्ही तिला अपोलो हॉस्पिटलमध्ये नेली. अपोलो हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथे हॉस्पिटलमध्ये सांगितलं की ही केस गेलेली आहे, तुम्ही घरी घेऊन जावा, हिचं काहीच होणार नाही, कारण त्यांना पूर्ण ब्रेन स्ट्रोक हे झालेला आहे. त्यावेळी माझ्या मित्रांना जसं जसं माझ्या मित्रांना समजतंय तसे तिथं माझे मित्र सर्व आले. म्हणजे माझे मित्र संदीप पाटील असू दे, गणेश कडू आहेत, दीपक नामे, तुषार भगत, नितीन चोरगे, त्याप्रमाणे मठातले पण भाऊ आले, नंतर पिंट्या घरत, बाळा घरत, हे असे सर्व मित्र रात्री धावून आले. त्यांनीच माझ्या आईला DY पाटीलला ॲडमिट केलं. मला माहितीच नाही, मी तिथेच बसून जागेवरच ताबडतोब तिला बाई आमच्या आईला तिथे हलवलं. तिथे ॲडमिट केल्यानंतर मग तिथे ICUमध्ये ठेवली. एक 4-5 दिवस मी ती फाईल घेऊन सर्वकडे ओपिनियन मागत होतो की हे याच्यावरती ऑपरेशन होऊ शकतं का, कारण तेथील डॉक्टर म्हणत होते की हे ऑपरेशन होणारच नाही, कारण तिच्या डोक्यामध्ये सर्व गाठी गाठी झाल्या होत्या ब्रेन स्ट्रोकमुळे. अशा वेळी भाऊ माझे गुरु तिथे आले. गुरूंनी ICUमध्ये जाऊन माझ्या आईच्या डोक्यावरून हात फिरवला. तिथे एक अंगाराची पुडी आणि स्वामींचा बारीकसा फोटो उशाखाली ठेवला आणि निघून गेले. 4-5 दिवसांनी पुन्हा एकदा ते मी फिरत असताना ते जे परत चेकअप झालं, त्या चेकअपमध्ये ज्या रक्ताच्या गोठळ्या होत्या त्याची फक्त एकच गोठळी झाली होती, एकत्र सगळं रक्त आलं होतं. असा एक डॉक्टर पण म्हणाले की हे असं होऊ शकत नाही, हे असं कसं झालं की तुम्हाला हे ऑपरेशन आता होऊ शकतं. त्याच्यामध्येच एक डॉक्टर तयार झाला की हा मी चॅलेंज मी स्वीकारतो, हे मी ऑपरेशन मी करतो. तर त्याप्रमाणे ऑपरेशनसाठी आम्ही तयार झालो. 11 लाख रुपये एक ऑपरेशनचे. त्यावेळी माझ्याकडे 10,000 पण नव्हते. पण अशा वेळी हे माझे मित्र, जे आता नावं घेतली ते माझे मित्र धावले. त्यानंतर माझे जेम म्हात्रे साहेब असू देत, बाळाराम पाटील साहेब असू देत, काशीनाथ पाटील साहेब असू देत, ही लोकंही माझ्यासाठी धावून आले आणि त्या ऑपरेशनसाठी पैसा गोळा करून त्या ऑपरेशन माझ्या आईचं सक्सेस झालं. पण ज्या दिवशी ऑपरेशन होतं ना, त्या दिवशी पहाटे मला 5 वाजता एक कॉल आला. मी बाथरूमला गेलो होतो, आल्यानंतर तो बघितला तर बोललो कॉल येऊन गेला 5 वाजताच, म्हणून मी तो पुन्हा लावला. तेवढा समोरून आवाज आला की सॉरी सॉरी, चुकून फोन लागला. तेवढा ते बोलताना मला एक घंटेचा आवाज आला, घंटा वाजले.
तर मी थांबा बोललो जरा, तुम्ही कुठे आहात? बोललो 5 वाजता बोललो घंटेचा आवाज येतो म्हणजे कुठेतरी मंदिरात असतील हे. तर ते म्हणाले मी अक्कलकोटला वटवृक्ष मंदिरात आहे. माझं अंग एकदम थरथरालाच लागलं. वटवृक्षामधून एक मिस कॉल येतोय, अननोन कॉल. म्हणजे ही स्वामीजी, मी अक्षरशः तिथे डोळ्यात माझ्या पाणी आलं आणि मी त्यांना सांगितलं माझी आई ॲडमिट आहे, माझी आई स्वामी भक्त आहे, तर माझी एक विनंती आहे की स्वामींना सांगा की माझी आई लवकर बरी होऊ दे. तर त्याबरोबर त्या माणसाने उत्तर दिले की तू आईला घेऊन जाशील. ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी पहाटे 5 वाजता मला त्या कॉल आला होता. म्हणजे स्वामी बघा साक्षात, तर आपली तेवढी पात्रता नाही की साक्षात स्वामी उभे राहावेत आणि मला सांगावं, पण स्वामींनी अक्कलकोटच्या गाभाऱ्यामधून तो मला कॉल येतोय म्हणजे हे किती माझ्यावरती स्वामींची कृपा असेल. आणि त्याप्रमाणे त्या दिवशी ते ऑपरेशन सक्सेस झालं. माझी आई 8 ते 10 दिवसात घरी आली. तिथून मी माझ्या मठामध्ये गेलो. मठामध्ये माझ्या आईने दर्शन घेतलं. त्याच्यानंतर माझ्या आईने 3 वर्ष आमच्या घरामध्ये माझ्याबरोबर आम्ही काढले. नंतर ती 2022 साली तिचा करोनाचा काळ होता, त्याच्यामुळे तिला आजार करोना झाला नाही, पण ते व्यायाम नाही, बाहेर चालणं नाही, त्याच्यामुळे ती आजारी पडली. आणि 2019 साली मला आई या जगातून सोडून गेली. आणखी एक असा किस्सा आहे माझ्या बाबतीत घडला आहे. मी एकदा कामानिमित्त कर्जतला गेलो होतो. कर्जतवरनं रिटर्न पनवेलला येत असताना माझं काम उरकलं आणि मी निघालो. गाडीला स्टार्टर मारला तर गाडीला स्टार्टर बसतच नाही. 4-5 स्टार्टर मारले, अनेक स्टार्टर मारले, पण एक 10-15 मिनटं गाडी स्टार्टच होत नव्हती. मी स्वामी बाहेर उतरलो आणि स्वामींना विनंती केली की स्वामी, मला पनवेलला एक महत्त्वाचं काम आहे, मला फक्त पनवेलपर्यंत पोचवा. आणि एक थोड्या वेळाने मी परत जाऊन बसलो, गाडीत स्टार्टर मारले तर दुसऱ्या स्टार्टरला गाडी स्टार्ट झाली. गाडी स्टार्ट झाली, मी तशीच गाडी बाहेर काढली तिथून आणि रस्त्याला लागलो. पनवेलपर्यंत मला जाणवत आहे की स्वामीच मला गाडी ढकलतायत. पनवेलला डीमार्टच्या समोर पळसप्याला आलो. डीमार्टच्या समोरून मी ब्रिज करून मी लेफ्ट मारणार, त्या लेफ्टलाच माझी गाडी बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर मी ती थोडी राईटला हळूहळू हळूहळू राईटला घेतली. राईटला घेतली आणि गाडी तिथे थांबली, कारण स्टेअरिंग लॉक, सर्वच लॉक झालं गाडीचं. आणि बाहेर बघतो तर काय, माझी गाडी गॅरेजमध्ये उभी आहे.
तो गॅरेजवाला समोर आला की साहेब काय झालं? बोललो स्टेअरिंग लॉक झाली, गाडी बंद पडले. मग तो लगेच तिथं मॅकॅनिकल पण हजर. म्हणजे स्वामींचं किती माझ्यावरती भक्ती आणि प्रेम असेल माझ्यावरती. अशा प्रकारे मी ते पनवेलपर्यंत गाडी पोचली, त्या मॅकॅनिकलने माझी गाडी चालू करून दिली आणि मी माझ्या कामाला.
आपल्या स्वामी भक्तांना स्वामींची निस्वार्थ सेवा करण्यासाठी आपण काय सल्ला द्याल?
परमेश्वर हा भावाचा भुकेलेला आहे, म्हणून तुम्हाला बसल्या जागेवर तर कोणी काही देणार नाही, हातपाय हलवावेच लागतील. म्हणून तुम्हाला कष्ट करणे हे महत्त्वाचं आहे. कष्ट केल्यानंतरच त्याची प्रचिती येते. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी स्वामी भक्तांनी निस्वार्थ सेवा आणि निस्वार्थ भक्ती करायला पाहिजे. गुरु महाराजाची निस्वार्थ सेवा करावी. स्वामी समर्थांचं नामस्मरण सतत चालू असलं पाहिजे. त्यामुळे एक आपल्या आयुष्यात चैतन्य निर्माण होतं आणि एक शक्ती आपल्या पाठीशी आहे असा त्याची हे होते. रंजले गांजलेल्यांना मदत करावी आणि आपल्यावर ज्या वेळ येते ना तेव्हा आपल्या पाठीशी स्वामी नक्की उभे राहतील हे प्रत्येक वेळी प्रचिती येतेच. म्हणून भुकेलेल्याला अन्न द्यावं, अन्न वस्त्र निवारा ही मदत करावी, दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करावा, गुरुने दिलेल्या मंत्राचं नित्य पठण करावे, कारण गुरुचा मंत्र हाच आपल्या आयुष्यातील दुष्परिणाम, वाईट दुष्परिणाम सर्व घालवतो. गुरुच्या आदेशाचे पालन करावे, गुरुवर संपूर्ण श्रद्धा ठेवावी. अशा प्रकारे गुरुची निस्वार्थ सेवा करावी आणि आपण सर्वजण उठूया आणि स्वामी समर्थचे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामघोषाने हे विश्व ढवळूया. हरिओम तत्सत. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद सर. हे होते निस्सीम स्वामी भक्त महादेव बुकम साहेब, राहणार न्यू पनवेल. आपण त्यांच्या स्वामी भक्तीचा मार्ग जाणून घेतला. त्यांच्या स्वामी भक्ती मार्गात स्वामींचे आलेले अनुभव आपण पाहिले, ऐकले, ते खूप भारी होते. स्वामींचे विचार भक्तांच्या आयुष्याला कलाटणी देणारे आहेत. स्वामींचे आणखी काही अनुभव जाणून घेण्यासाठी आपण पुढील भागात लवकरच भेटणार आहोत. स्वामी तूच सखा रे. श्री स्वामी समर्थ.